मस्त या त्या नक्की तुमचे भाऊ
योच लाईन मारायला लागला की यो
तो भाऊ असेल की तो.
भाई असा कसा याच काम खोटा. येशू सांगत दादा नाकातून बोलतो शेंबूर करा ना. मी बोलो शी मी का करू तुझं शेंबूर? काय घाण बोलते का तू? काय पण येशू घाण बोलते तू शी.
पुऱ्या वेळा नाही.
हा पुऱ्याने जोरीत तू का दुकानावर जाते सामान आणतो तेव्हा पुऱ्याने जोरीस तू?
नाही, काय आणलं मी?
हा वाटाणं चण शेंगदाणं
काय बघितलं काय? कधीच नाही, कधीच नाही खात.
गप पण पुऱ्या सोडतोस ना तू.
म्हणजे म्हणजे बाता मारते असं.
जास्त मेहनत कोणाची असतं?
पेशन्स लेवल नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही.
हा ज्या मेकअप आर्टिस्ट असतात त्यांची जास्त मेहनत असतं. त्यांना यो पंच लावायला लागतो, तो पंच घेतात. गाई त्यांचा श्रावण एवढा डेंजर आहे, लय डेंजर आहे. पण श्रावणामध्ये पनीर चिल्लीचं डबकं बघून मला चिकनची आठवण आली direct. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गायचं आपण चाललो आहे शूटला, मलंगगडला शूट ठेवलाय. कारण की आपल्या एरियामध्ये पण भारी भारी लोकेशन आहेत, कधीतरी ते पण लोकेशन आपल्या सॉंगच्या माध्यमातून दिसू दे. हे बघा लोकेशन बघा मस्त पैकी एकदम भारी भारी इकडे लोकेशन आहेत. आणि चांगला शूट करू लव्ह सॉंग आज उद्या माझ्या स्वतःच्या युट्यूब चॅनलवरती येणार आहे, Sammy kalan युट्यूब चॅनलवरती येणार आहे. तुमचं सगळ्यांचं जाम प्रेम पाहिजे, म्हणजे जाम प्रेम पाहिजे आपल्या गाण्याला येणार आहे. अनिमेश ठाकूर साक्षीनी गायलाय गाणं, जाम भारी आहे. आणि तुकारामने गाणं लिहून दिलेलं आहे आपल्याला, जबरदस्त. तर चला आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आता आपण थोड्याच वेळाने आपल्या शूटला चालू करणार आहोत. तर शूटला चालू करायच्या अगोदरच आपली गाडी पंक्चर झाली होती. पहिला मला पंक्चर काढून घेऊ दे, नाहीतर गाडी बसायची एकच जागेवरती. मग परत तो जॅक लावा आणि जॅक लावून गाडीला उचला, म्हणजे टायर खोला, या गोष्टी करायच्या पेक्षा पहिलाच गेलो पंक्चर करून घेतला. नाही बघा कशी हसत पोर, चांगली हसत ही, चांगली लाल पारले तू, तोंडावर नुसता लालच दिसतो तुझे.
असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे.
नीट बस. नाही ते ते बरं नाही ना ते याचे मुला उजेर येते तोंडावर तुझे.
नाही गाईज, मला बरं नाहीये. कशामुळे? नाही गाईज, मला बरं नाही, खूप दिवस झाले शूट चालू होते.
जाऊन दे मग, मला का टीव्ही मध्ये तूच भूत दिसणार आहे, मी थोडी दिसणार आहो.
एवढी लाल दिसते मी.
अरे म्हणजे तो ऊन येते म्हणून ते बघ आता झालं एक्सप्लोर होतो.
एक्सप्लोर होते, एक्सप्लोर.
हो हो
येस गाईज, मला बरं नाहीये, माझा घसा गेले कामातनं,
हम्म साधून कालेला बराच नसतं गावा बिन.
कारण की डेली शूट चालू होतं, पाय बी दुखतात, म्हातारी झाले आता मी, वय झालं आता माझं.
हो मग हिने लोका जे लोक लोका जेसीबी ना बोलू तिलाच बोलवताना सगळा उचलाला. म्हणजे रोज कामा चालू आहेत त्यांनी जी इथे कायच मनावर.
हजेरी हजेरी लावून ते कामाला जातात, तशी कामाला जाते आता गाईज मी.
हो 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 क्या बात. काहीच मला सांगा तुम्ही, मी रोज शूटला असतो, तुम्ही माझा ब्लॉग तर बघताना नक्की कमेंट करून सांगा माझी मेहनत किती आहे भाई, मी किती मेहनत करतो. सकाळची सहाला उठतो, जिमला जातो, जिमला उठ जाऊन शा अंडी दूध केली खातो, मग शूटला निघतो.
हा मा मा काय ना तुझी काय मेहनत आहे?
असं नसतो, असं नसतो. प्रत्येकाचा स्ट्रगल हा प्रत्येकाला माहिती असतो. कोणाला वाटत असेल मॉडेलिंग करणं सोपं आहे, तर अजिबात सोपं नसतं.
सोपा ना मग काय जाताना बसता तुम्ही मेक उलट तुमच्यापेक्षा जास्त मेहनत त्यांचे जे मेकअप करतात गाई यांचा का जाताना आणि खुर्चीवर बसताना डोलं बंद करून शा.
सगळ्या गोष्टी बसणं एवढा पेशन्स असं वाटतं.
हा जास्त मेहनत कोणाची असतं?
पेशन्स लेवल नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही.
हा ज्या मेकअप आर्टिस्ट असतात त्यांची जास्त मेहनत असतं. त्यांना यो पंच लावायला लागतो, तो पंच घेतात, यो प्रोडक्ट यूज करायला लागतो, त्यांचा हात दुखतात, परत ते डोळ्यान बोट घालताना त्यांचा बोट संभलून त्यांना हे करायला लागतं.
नो नो नो, नाही
एकूण दुरीच्या डोळ्यान जर बोट गेला तर लेन्स बिन्स अटकायची वाली.
नाही. माझं तर कितीदा लेन्स फाटली आहे, वरती गेली. आणि पेशन्स खूप असले पाहिजे मॉडेल्स लोकांना.
हो बसायचं, चांगलं स्माइल करायचं, हो तास
असं बसायचं, चांगलं स्माईल करायचं, किती काही पेन होत असलं दोन तीन तास तुम्ही एका रा- जागेवर बसून दाखवा.
दाखवा.
आणि सगळ्या गोष्टी एवढं साडी पिन करणं, सगळ्या गोष्टी कंट्रोल करायचं शूट होईपर्यंत, बऱ्याच गोष्टी आहेत.
हो काय प्रकार, काय प्रकार.
एवढी मोठी मोठी हिल कॅरी करायची.
तर चला गाईस, हिच्या मागे लागून काही फायदा नाही.
आता कशाला, आता कशाला, आता कशाला, आता कशाला?
हे बघा मी लोकेशन दाखवतो बघा लोकेशन. नाही इथं हॉटेल पण बघा गाईस, भारी हॉटेल झाले.
अं.
आपले मलंगगडला यायचं बोलला ना तर विषय एकदम हार्ड जबरदस्त. पाऊस पडल्यावर ना नक्की माझे जे ब्लॉग बघतात ना आपले मुंबईमधले पण बघतात, बाहेरचे पण बघतात, तर आमच्या मलंगगडला नक्की या. आता लिफ्टचा पण काम झालेलं आहे. तुम्हाला आपल्या नवनाथांचं दर्शन घ्यायचं असेल तर वरती मस्त तुम्ही दर्शन घेऊ शकता, लिफ्ट मध्ये जाऊ शकता. आणि अजून तुम्हाला तर अजून भारी लोकेशन दिसेल बघा. हे बघा काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते आहे झाडी वगैरे सगळं ओके मध्ये आहे. दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या दर्गागिरी पर्वतात, त्यांची भाषा आहे लयच निराली. हे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. आदेश मेरे गुरु का अलख निरंजन. चलो आता चाललो मी शूटला.
गाणं ते बोलतात कसं माझं दुखायला लागलं.
कसा तुझा दुखले माझे, तुम्ही कान्या खाल्ल्या असतील मेथीच्या वाऱ्या.
काहीच नाही, काहीच नाही. मी तेलकट पण नाही खात, थंडा पण नाही पित, मी कोल्ड्रिंक पण पित नाही.
मा आता ही तेलकट का नाही घडीला शिंगरबानाचा रानू मंडल
हट.
हो जे म्हणून ते तेलकट नसतं. आता हिला वडापाव येतात पक्का त्याला त्याला भरलेला वडा येतात.
वडापाव तर मी कधी खात पण नाही, कधीच.
हो ही कवाच कर नाही चाकून बघते मिरच्या.
मिरच्या पण नाही खात, कोल्ड्रिंक पण नाही पित मी.
गप तू पक्की
कोल्ड्रिंक म्हणजे मला माहित नाही.
ही पक्की हावरी ते अक्षता तो बाबा बाबा ती कोल्ड्रिंक पिऊन पिऊन तिला क ते फूड पॉइझन क होत ना तिला क क होत डायजेशन काय होते बघशील तर बाई.
आता तर मी बाहेरचं पण अवॉइड करते, काहीच नाही खायचं बाहेरचं.
काय यो प्रकार. ही निव्वळ पुऱ्या सोडतोय की गाई जिच्या मागे नका लागू. चला आपण मुका शूटवर जाऊ.
काय सोडतो? पुऱ्या वेळा नाही
हा पुऱ्याने जोरीत तू का दुकानावर जाते सामान आणतो तेव्हा पुऱ्याने जोरीस तू?
नाही, काय आणलं मी?
हा वाटाणं चण शेंगदाणं गप.
काय बघितलं काय? कधीच नाही, कधीच नाही खात.
पण पुऱ्या सोडतोस ना तू?
खात म्हणजे म्हणजे बाता मारते असं है ना, असं पुड्या सोडते म्हणजे बाता सोडते असं.
<laughs> नाही नाही असं नाही. हो तू पुऱ्या सोडतेस खरा बोल. हा बोल, तू पुऱ्या सोडते नाही, बाता नाही सोडत तू, बाता कधीच सोडत नाही.
मी जे आहे ते बोलते.
हे बघा गाईस, तुम्हाला दाखवणार होतो ना मी, लिफ्ट झाली. हे बघा लिफ्ट, हे बघा लिफ्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही लिफ्ट. चला चला गाईस, तर पुन्हा एकदा आम्ही एक काहीतरी नवीन सॉन्ग घेऊन येणार आहे. त्या गाण्याला तुम्ही खूप जास्तच प्रेम दिला, तर दादांची इच्छा होती का पुन्हा एकदा आपण करू, पण दादाने असं टायमिंगला गाणी करायला घेतले.
<laughs>
रामकृष्ण हरी डायरेक्ट. आता तुम्ही सांगा, सीझन चालू झाले कुठली?
गाणं बी लगेच येईल.
गणपतीच्या गाण्यांची, रक्षाबंधनची, पिटोल्यांची, दहीहंडी, आणि जर असे सणांच्या परेडमध्ये जर गाणी टाकीत असेल दादा, तर गाण्याला मला तर असं वाटतं रिस्पॉन्स भेटणार नाही.
बरोबर.
माझी तर इच्छा अशी आहे की यो गाण्याचा शूट करून ठेव तू, आता शूट करून ठेव आणि गणपतीचा दे दनादन टाकून शा, मग यो गाणी गणपती झाल्यावर टाक. रिस्पॉन्स पाहिजे असेल तर गणपती झाल्यावर टाक.
बघूया आता, विचार करू.
बघूया.
गणपतीचा पण गाणं होणार आहे शूट.
हो,
गणपतीना टाइम आहे. थोडासा मी वेगळा, थोडासा वेगळा प्लॅन केला, कारण माझ्या स्टुडिओला जेव्हा लोक येतात ना, मी बरेच वेळा बघ- बघतो का लोक हे टायमाला लव्ह सॉन्ग पण भरपूर बनवतात.
पण शूट आताच करायचे का?
म्हणजे मला हे समजून लव्ह सॉन्ग का टाकतात गणपतीच्या अगोदर टाकतात श्रावण महिन्यात. मला हे समजा श्रावण महिना काय, श्रावण महिना थोडा वेगळा म्हणजे लोक
श्रावण महिन्याने सगळीकडे रावण येतात, श्रावण संपल्यावर रावण येतात.
श्रावण महिना रावण नसतात.
मग तसं नाही, मग कसं असते माहितीये का, श्रावण संपल्यावर लव सॉंग का बघतान की ते तुंबलीला असतान, त्यांना असं होतं बाटली कावा भेटते, मग ते लव सॉंग बघतान, मग ब्रेकअप झालेली हे असं तसं.
हा. चला, तुझा काय म्हणणं आहे?
तुझा काय म्हणणं आहे?
लव्ह सॉन्ग कधी आलं पाहिजे, आताच का नंतर?
असू शकतं, कारण की श्रावण महिन्यामध्ये सगळे असं पार्टनर चांगलं मागतात, तर त्यानुसार असू शकत.
मी मी भरपूर बघतो लव्ह सॉन्ग आता एवढं येतात ना, भरपूर भरपूर येतात.
हे श्रावण महिन्यात अं, सोमवार करतात.
सोमवार
असं म्हणे ना, स्वप्नामधल्या स्वप्न परी
त्याच्यासाठी.
श्रावण महिना मा-
तू, हा तुला याद करणार ये, याद करणार ये, राणी तुला प्यार करणार ये.
समजलं ना?
आता प्यार कुठे, प्यार कुठे, प्यार ड्युटीवर आहे.
हे बघ, एक एक वोटिंग भेटली आपल्याला. अ वोटिंग तर दे मला.
ड्युटीवर
एक एक वोटिंग भेटले आम्हाला. आता
हा
हा.
इकडं तुझा काय म्हणणं आहे?
नाही असू शकतं, कारण की श्रावण महिन्यामध्ये सगळे असं पार्टनरसाठी करतात.
ऍक्च्युली हिला काही माहिती नाही आहे.
का का नाही माहिती?
नाही तुला माहित, हे बघ, गणपती ना वेळ, गणपतीचं गाणं कधी एक हप्त्याचे तेव्हा लोकांची यावं तर.
का नाही माहिती मला?
फार्म हाऊस कोणचा?
हो, आपलाच आहे समजा जा, तुम्ही बिंदास कधी बी येऊ शकता. इथं पहिले या घ्या.
हा मी काय बोलतो, फार्म
परमिशन.
परमिशन
हाऊस कोणचा आहे, आम्हाला भेटेल का?
माझा माझा
आपला
मिळेल ना, मिळेल ना.
कोणचा?
तू का टेन्शन घेतोय?
माझा
तुम्ही
<laughs>
माझा
आता
माझा.
माझा
शूट आपला होऊ दे, नंतर आपण बोलूया विषयावर.
हा.
चालेल. फार्म हाऊस दाखव जाऊ, फार्म हाऊस बघा मस्त पैकी.
वरती नाही करता का मामी? वरती पण दोन रूम
एकदम
हे बघा गाईस, इथं पण बेड बीड एकदम भारी आहे आणि बाकी टीव्ही पण आहे इथं. सीन एअरटेल पण आहे, वायफायची गरज नाही वाटतं. एअरटेल आहे म्हणजे वायफाय.
सगळा आहे, सगळा आहे.
हा, आणि बघा आता बाहेरचं लोकेशन दाखवत आहे. ए, आ, काय ती झाडी, काय ती डोंगर आणि यो काय स्विमिंग पूल, सगळा ओके मध्ये आहे ना मामा?
हो,
कोणता फार्म हाऊस आहे?
तो भालकरच आहे.
भालकरच आहे. ओके, तर चला गाईज, मस्त पैकी ते बघा गाईज, यांचा श्रावण एवढा डेंजर आहे, लय डेंजर आहे.
आम्ही घरात सुद्धा बनवितो.
पण श्रावणामध्ये पनीर चिल्लीचं डबकं बघून मला चिकनची आठवण आली डायरेक्ट. <laughs> वाहिनीने मस्त आमची सोय केलेली आहे आणि एनी टाइम आमची सोयच असते.
म्हणून सगळं ज्याला ज्या वाटत नाही. होय रे.
हा, आम्ही तिक आम्ही तिकडे गेलतो ना शूटला,
गणपतीला हे वाले हे यशू कठीण नाही. हा यशू आलतो.
तिकडे गेलतो तेव्हा आपण डायरेक्ट चिकनचा डबाच नेलता अख्खा.
तो वेगळा टाइम होता शूटचा.
मग मस्त वाटत होता तो तवा, नाही ग?
गाई गाणी एक वर्षापासून माझ्याजवळ
मग त्याला ठेवले का?
ठेवला तर मी कधी करू कधी करू कधी करू, शेवटी आता करायचा म्हणजे करायचा.
हा हा, थांबाचा नाही
अचानक डायरेक्ट आता करायचा.
नाही, एक वर्ष झालं त्या गाण्याला.
आता मिनी पण. चला गाईस, आता या आपल्या फार्म हाऊसवर आपला शूट झालेला आहे आणि आता आपण चाललोय दुसऱ्या फार्म हाऊसला किंवा किंवा आपण जाणार आहे आपल्या
मामाला सांग ना पॉवर बँक लावलाय तिथे लावलाय बघ ना.
मामा,
मलंगगडला इकडे. तर चला आता आम्ही या दादा सोबत आहो.
ते आपली आपण आण वायर वायर आण.
ती बॅटरी बॅकअप आहे बघ.
दादा कुठला तू?
आंब्याचे, आंब्याचा आंब्याचा
आंब्याचे. दादा आंब्याचा आहे. दादाचा पण फार्म हाऊस आहे इकडे कुठेतरी, बघू जायला भेटला तर जाऊ आम्ही.
तिथेच. अशी बॅटरी, काली बॅटरी आहे बघ ना, पॉवर बँक.
आणि हो,
ना वायर पण सांग, वायर पण
वायर पण आण ती, वायर पण आण. वायर आतमध्ये आला.
बाकी इकडे बघा कशा बसल्या दोन मॅडम फुल मेकअप करून.
हा साहेब, बोला ना.
<laughs> ए
यांच्या मेकअपचा
तुम्ही आलेत का, निघलेत?
हे बघ, हिरोईन ही आहे पण मेकअप माझा जास्त आहे नाही का?
हो, मग गणपतीचे गाणे कोण हेच का तू?
हा साहेब, पोहोचले पण.
मग <laughs>
बाई काय प्रकार
हा, का. मग तुम्हाला चारचा बोललेलं ना तुम्ही?
दोन तास मेकअपला जाणार आहेत ते सांगूनच ठेवते.
बा, कुठे शूट करायचा?
बदलापूर.
या या लोकांचं माहिती आहे ना तुम्हाला कसं आहे,
बदलापूरला.
हा, मम्मीकडे मम्मीकडे
कुठला लोकेशन? हा
म्हणून तर म्हणून तर मग येतो मी,
माझ्या
लोकेशन.
पोहोचतो थोड्या वेळात.
ते आपण कृतिका आपण
भरपूर आहे लोकेशन, काय टेन्शनच घेऊ नको.
तोपर्यंत तुम्ही नाश्ता वगैरे केला, जेवलेत का?
चला गाईस, तर आता आपण चाललेलो आहे मलंगगडला वरती आणि आता आपण शूट करता मस्तपैकी. पहिल्यांदा चालले आम्ही, प्रवेश करणार आहे. ए कसं वाटेल तुम्हाला सगळ्यांना? खूप छान. तर काही त्यांना खूप छान वाटणार आहे.
माझ्या शूटिंग
हाय, चला चाललो आता आम्ही लिफ्ट मध्ये मस्तपैकी. बघू आता कसा वाटतंय आम्हाला लिफ्ट मध्ये.
लोकेशन
पहिल्यांदा चाललोय आम्ही. तर चला गाईच, मस्तपैकी बनवले बघा. पोंगडी पू. हा चला लय वरती जरा लागते तरी. आता इथे प्रवास करतो आतमध्ये आम्ही. ही इथे रेती शिरले हा तेच ना, कुठून जरा रे इकडे रेती बिती भरले.
त्याला बोलू पटकन उपयोग सेट करून घे, सेट करून घे लवकर.
हा
तो काम सामान्य तर ना
अरे नक्की कुठं जायचा भाऊजा?
बरं.
कुठं बसू येईन का? चला सर, फायनली काय आता आपण बसलेलो आहे आणि डीजे.
Xiaomi Music Speaker.
हो, कसं वाटतं तुला आता?
Mode.
बघा आपले इथून मस्त सगळा दिसल भारी.
ढगात. Connected. काहीतरी घ्या.
चला गाईस, तर काय विषय झाला माहित आहे का? ट्रेन मग आम्ही गेलो तो ट्रेन मध्ये, तुम्ही बोलतो सहा वाजता ट्रेन घालती येईल बाई. मग शूट का तर उद्या करायचा. एक तर येशूला आले ताप ना सर्दी. येशू म्हणतं दादा नाकातून बोलतो शेंबूर करा ना. मी बोललो शी, मी का करू तुझं शेंबूर? काय घाण बोलते का तू? काय पण येशू घाण बोलते तू, शी असं कोण बोलते का येशू? चला जाऊ, चला खाली जाऊ, चला चला गाईस. तर आता आम्ही चाललो. चला तर काय जाऊ आता स्विमिंग मध्ये, मस्त स्विमिंग करू आता.
एक क्लास सीन.
येशू आणि मग ढकलून देणार, येशू ढकलून देणार का यो? तू ढकलणार का? हिचा भाऊच का तू?
माझ्या वतीने एवढं जोरात धक्का
नाही, तुझा मित्र.
माझा मित्र म्हणत ढकलून देणार.
तू सांगत हे
दादा.
हा
राम ते जोक आहे बोला, तो सांगत तुझा भाऊच का, तू त्याच्या बाईकवर आला मग ते तिच्याबद्दल बोलतो मस्त या त्या नक्की तुझे भाऊ,
हम्म योच लाईन मारायला लागला की यो बाई असा कसा याच
तो भाऊ असेल का तो?
दादा, दादा, जाम जोरात धक्का मारा आहे ना, एकदम जोरात.
काम खोटा.
चापड मारून धक्का मारतो.
हा, अशी चाटकीशी ते सापडणार.
मी का मी लवकर निघणारच नाही. प- मी रन दहा मिनिटात, पाच सहा मिनिटात तरी पवत रन, दहा मिनिटं तरी.
चालेल.
कारण की असं पण जाणार होतो पेंढरकरला पवाला. मला इथंच ना आज आनंदाची गोष्ट आहे.
तिथं कोटा पुरा होईल तुझा पोहा.
मग बाई चला गाईस, तर सो फायनली आता आपला शूट झालेला आहे. आणि हो इकडे आमचे दादा यांचा पण फार्म हाऊस आहे इकडे सीन बघू आता आम्हाला कवा बोलत फार्म हाऊस होतं, याव नक्की आम्ही कवा तरी.
इकडं हे पण आहे. लवकरच लवकरच लवकरच.
तर चला माऊली ना, सॉरी, जय हरी म्युझिक या युट्यूब चॅनल वरती आपल्या दादाचा
जय हरी म्युझिक.
लापरवाही का नतीजा.
सॉन्ग येणार आहे, म्हणजे येशूचा आणि माझा येणार. तर नक्की तुम्ही गाण्याला खूप सारा प्रेम द्या आणि दादांचा गाणं लवकर हे गणपतीचा सुद्धा येणार आहे ते गाण्याला तर भरपूर हो आता चालूच राहणार आहेत.
आता बरीच गाणी येणार, चालूच राहणार आहे.
एवढी दिवस टोकन नव्हतं भेटलं, आता टोकन भेटलं, टोकन भेटले आता जोर नुसती.
एवढे जर टोकन म्हणलं आता भेटले आता
आता बोलतो सणाना पिरिरिरी गाणी करायचं. तुझं इच्छा काय याबद्दल?
कशाबद्दल?
येस टोकन भेटले.
कसलं डोकन?
चला हिला काही समजणार नाही. आपल्या मलंगगडची, हो मलंगगडची लाईट पेटलेली आहे.
तिला बघा ना, आपण हिस्सा द्यायला लागेल. ती मानलेली पोर आहे.
मानलेली पोरं ग बाबा.
हा, हिस्सा द्यायला लागेल.
पण पोरगी आहे ना वहिनी.
हो, पण ती मा ओके ओके चालेल, इजा मग आता.
नका काय, मला कसली अपेक्षा पण नाही.
आमचं चार फ्लॅट आहेत इकडेशी.
नाही, आम्हाला नको, आम्हाला नक्क भेटली बस. एक नग भेटलाय कसा तरी.
नकली नका, नकली नका.
गाईज,
चार फ्लॅट आहेत तर तू हिस्सा कशाला मागेल ते?
हाँ, हाय काय, भगवान ने दिया हुआ है सब कुछ.
चला चला आपल्या ब्लॉगची मला त्यांना टाइम होल. चला चला.